मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज बीडमध्ये सर्वपक्षीय विराट मूक मोर्चा काढण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर गावातील सर्व दुकानं आणि आस्थापना बंद ठेवण्यात आली आहेत. या मोर्चात मस्साजोग गावच्या नागरिकांसह मराठा आंदोलक मनोज जरांगे, छत्रपती संभाजीराजे, खासदार बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके, सूरज धस, जितेंद्र आव्हाड आदी नेत्यांसह राज्यातील नागरिकांचा सहभाग आहे. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज बीडमध्ये सर्वपक्षीय नेते मूक मोर्चा काढत आहेत. या मोर्चात सहभागी न होण्याचा निर्णय सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी घेतलाय. यावेळी त्यांनी खळबळजनक दावा केलाय. वैद्यकीय क्षेत्रातील कोल्हापुरातील एका व्यक्तीनं मोबाईलवर आलेल्या अनोळखी लिंकला क्लिक केल्यानं सात लाख रुपये गमावल्याची घटना घडली आहे. वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित व्यक्तीच्या पत्नीच्या मोबाईलवर एक लिंक आली होती. त्या लिंकमधील माहिती पाहण्यासाठी त्यांनी लिंकवर क्लिक केलं. त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांच्या कालावधीत त्यांच्या बँकेतील वेगवेगळ्या खात्यातून सात लाख रुपये गायब झाल्याचं दिसून आलं. पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या महापुरामुळे प्रत्येक वर्षी नागरी जनजीवन विस्कळीत होत आहे. यावर कायमस्वरूपी उपाययोजना संदर्भात सर्वेक्षण सुरू आहे. पुण्यातील एका खाजगी संस्थेचं चार जणांचं एक पथक गेल्या आठ दिवसांपासून प्रत्यक्ष जागेवर जाऊन माहिती घेत आहे. महापुरामुळे वित्तीय नुकसान टाळले जावे, नागरी जीवनावर होणारा परिणाम कसा कमी करता येईल याची माहिती या पथकाकडून घेतली जाते. आज एकोणीस दिवस झाले तरीही संतोष देशमुख यांची हत्या करणारे आरोपी अद्याप सापडत नाहीत. याचा अर्थ मुख्यमंत्री देखील यांना पाठीशी घालत आहेत का, असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित केलाय. आज बीडमध्ये सर्वपक्षीय नेत्यांनी मूक मोर्चाचं आयोजन केलंय. यावेळी ते बोलत होते. गेल्या दोन आठवड्यात सोने आणि चांदीच्या किमतीत मोठी पडझड झाली आहे. या आठवड्यात अखेरच्या टप्प्यात सोने सहाशे रुपयांनी महागले तर चांदी अकराशे रुपयांनी महागली. गेल्या काही दिवसांपासून या दोन्ही धातूला सूर गवसला नाही. जितकी किंमत वधारली तितकाच भाव कमी झाला. या आठवड्यात दोन्ही धातूत मोठा उलटफेर झाला नाही. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राज्यात रान पेटलंय. आता बीडमध्ये मोर्चा निघालाय. वाल्मिक कराड याला राजाश्रय असल्यानेच त्याला अटक होत नसल्याचा गंभीर आरोप आमदार प्रकाश सोळंके यांनी केलाय.